विचारलं, तुम्हाला कोणी सांगितलं इथं कचरा टाकायला?
तू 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 मला एवढं शिकवायचं नाही, समजलंस का?
नाही, तुम्हाला कोणी सांगितलं?
मला शिकवायचं नाही, मला ज्ञान नाही सांगायचं, समजलंस का?
शिकवत नाहीये मी, विचारत आहे फक्त, मी विचारत आहे फक्त.
तू काय म्हणजे काय औकात नाही मग माझी?
हां, हे बघा. हा
हां, हे मोबाईल करून मला पाठवायचं हे काय, हे माझी काही नाही का?
नाही पाठवत नाही अहो, हे नाही कचरा, हा इथं कचरा आणून टाकत आहे.
मग पाय, मी पोटासाठी मी रोजी करत आहो, बस, बाकी नाही.
तुम्हाला कोणी, हो तुम्हाला कोणी सांगितलं? मी तेच विचारत आहो मी.
समजलं का? जा सरपंचाकडे जा, सरपंचाकडे जा, नाही तर भोकात जाऊन जा.
सरपंचाने सांगितलं की ग्रामसेवक. हा चंद्रपूर नागपूर मुख्य महामार्ग आहे मित्रांनो. आमचा गाव आहे घोडपेठ आणि ही बघा आमच्या गावातील घन कचऱ्याचे व्यवस्थापन कशा प्रकारे होते याचे काही नियोजन नाही आहे. अगोदर हाच कचरा रोडाच्या त्या साईडला म्हणजे डाव्या साईडला मेन महामार्गावर टाकत येत होता आणि आता या तलावाजवळ आमच्या गावाला असा सुंदर तलाव लागलेला आहे मित्रांनो. म्हणजे हायवेला लागून 1 किलोमीटरचा सदर तलाव आहे, पण या तलावाचे कोणतेही सौंदर्यकरण न करता, या कोणतेही नियोजन न करता हा संपूर्ण कचरा बघा या तलावाजवळ आणून टाकत आहे. म्हणजे या पूर्ण जो संपूर्ण गावाचा कचरा आहे, घनकचरा आहे, हा ग्रामपंचायतच्या गाडीनेच इथं आणून टाकला जातो. आणि पूर्ण बघा कशा प्रकारे गंदगी केल्या जात आहे, पूर्ण हायवे टच. इथून मित्रांनो आमचा हा रोजचा सकाळी फिरण्यासाठीचा रस्ता आहे, पण त्यावरही या ग्रामपंचायतने गंदगी करून ठेवलेली आहे. आणि एवढी निकृष्ट आळशी आणि कामचोकार ग्रामपंचायत आहे मित्रांनो आपल्या घोडपेठची, का खरंच याला काही म्हणलं तरी यांना जनाची नाही मनाची अशी काही कोणती लाज राहिलेली नाही आहे. आणि बघा हा इथं एवढा सुंदर तलाव आहे लागलेला, 1 किलोमीटर हा मेन महामार्गाला लागलेला तलाव आहे आणि याची कोणतीही असे सौंदर्यकरण किंवा काही याची निगा न राखता इथं जवळ पूर्ण संपूर्ण कचरा हा गावातील घन कचरा आणून इथं टाकल्या जाते, याचे कोणतेही नियोजन नाही. हा बघा अजून इथं आता थोडा जमा केलेला आहे मित्रांनो, आता 2-3 दिवस झालेले आहे आणि यानंतर अजून जसा जसा दिवस वाढत जाईल आणि हा कचरा संपूर्ण हा तलावात जमा होईल आणि या पाण्याचे पाणी पुरवठ्यासाठी किंवा इतर जलसिंचनासाठी या तलावाचा उपयोग व्हायला पाहिजे. एवढा पाण्याचा स्रोताचा आपल्याकडे अवेलेबल आहे, पण याचा कोणताही वापर न करता याला फक्त दूषित करायचं आणि खराब कसं करायचं हे ग्रामपंचायतचे काम चालू आहे मित्रांनो. या आपले कर्मचारी आहे ग्रामपंचायत घोडपेठचे, आपले घंटा गाडी चालक, तर यांना विचारलं तुम्हाला कोणी सांगितलं इथं कचरा टाकायला?
तू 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 मला एवढं शिकवायचं नाही, समजलंस का?
नाही, तुम्हाला कोणी सांगितलं?
मला शिकवायचं नाही, मला ज्ञान नाही सांगायचं, समजलंस का?
शिकवत नाहीये मी, विचारत आहे फक्त, मी विचारत आहे फक्त.
तू काय म्हणजे काय औकात नाही मग माझी?
हां, हे बघा. हा
हा, हे मोबाईल करून मला पाठवायचं हे हे माझी नाही का?
नाही पाठवत नाही अहो, हे नाही कचरा, हा इथं कचरा आणून टाकत आहे.
मग पाय, मी पोटासाठी मी रोजी करत आहो, बस, बाकी नाही.
तुम्हाला कोणी, हो तुम्हाला कोणी सांगितलं? मी तेच विचारत आहो मी.
समजलं का? जा सरपंचाकडे जा, सरपंचाकडे जा, नाही तर भोकात जाऊन जा.
सरपंचाने सांगितलं की ग्रामसेवक हा तर रोज हा
हे मी रोजीचा माणूस आहो, समजलंस का? गणपत दोन शेकून देईन मी. हा, तुझ्यासारखे लई हे पाहिले मी.
<laughs> अरे तर मी का म्हणताव कचरा कोणी सांगितला मी तुला?
कोण सांगितलं?
हा
मी रोजी करत आहो, मी रोजीचा माणूस आहो.
हो, तर मी तुम्हाला काहीच नाही म्हणत आहो मी रोजीचा, फक्त तुम्ही इथं कोणी कचरा आणून टाकायला सांगितलं तुम्हाला इथं?
हा, काय काय नाही म्हणत. साला मग पोटाला तिकडे तिकडे गेल्या, तिकडे टाकलं, ते सालं इकडे आलं इकडं. काय साले सरपंच गेले का तुम्ही?
इकडं म्हणजे मेन रोडवर तुम्ही एक व्यवस्थापन करा.
उठं कोणाला दिल्या सरपंचाला मेंबर राहिले त्याला म्हणा जाऊ.
हा हो, तर तुम्हाला इथं रोडवर रस्त्यावर ह्या महामार्गावर कोणी कचरा आणायला सांगितलं सांगा.
मला काय त्रास साला फुकटचा काय घरी नेऊन टाकू मी? माशी नाही करायची बदमाशी.
बघ, ग्रामपंचायतचे कर्मचारी अशा मुजोऱ्या करतात आणि हे कर्मचारी हे साधारण कचरा उचलणारे कर्मचारी या प्रकारे मुजोऱ्या करतात ना.
हा हा, माशी नाही मुजऱ्या करायच्या करत आहे तर मेंबरशिप सरपंचाला निघतात.
अजून तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता, त्याच्यात सरपंच उपसरपंच एवढे माजून आहे का काही आहे बघा.
हा, माशी नाही करायची मुजऱ्या. हा, माझ्या कुठे गेलं सर सरपंच माहिती का हे मला नाही समजत.
आता हे असे कर्मचारी आहे हो, आमच्यासोबत असे वादविवाद करणार.
हा, सरपंचाला मेंबराला मग
आम्ही यांना सहज विचारतो का तुम्हाला इथं कचरा या महामार्गावर कचरा आणण्यास कोण सांगितलं, तर हे यांचे उत्तर असे राहते.
म्हणजे कसं गावाच्या
हे बघा कशा प्रकारे बोलतात, यांची वागणूक कशा प्रकारे आहे हे तुम्ही पाहू शकता.
चला सरपंच गेला भोकात, वोटिंग देतो कोणाला, गरम नाही म्हणत. हा, मला शेतूच राहते आमच्या पोटावर लाथ मारता का?
आम्हाला आजी त्यालाच म्हणतो, फक्त तुम्ही सांगा, फक्त कोणी तुम्हाला कोणी सांगितलं इथं कोणी कचरा टाकायला सांगितलं ते सांगा.
नाही ना, आमच्या पोटावर लाथ मारत आहे का?
सरपंचांनी सांगितले, ग्रामसेवकांनी सांगितलं, उपसरपंचांनी हो त्यालाच विचारणार आहे मी.
तर जाऊन विचारायचं त्याले, त्याले विचारायचं, मला नाही विचारायचं.
तरी सांगा ते कोण तुम्हाला कोणी सांगितलं इथं टाकायला? कोणी सांगितलं इथं टाकायला? हा रस्त्यावर मेन हाय महामार्गावर कोणी टाक?
कुठं टाकायला म्हणजे काय लवडाचा हे तो काय झोपतात लोक येऊन?
हा लोक म्हणजे आम्ही फिरतो ना, आम्हाला रोजचा सकाळी फिरायचा काय रस्ता आहे?
मग गरम बाजार जायला पाहिजे त्यांना, तर मागा ना जागा गरम बाजारले जागा नाही कुठे
हा अरे तर म्हणून काय रस्त्यावर टाकायचा का कचरा?
कुठे घरी नेऊन टाकू?
हा मग टाका तुम्ही, जिथं व्यवस्थापन असेल तुम्ही तिथं टाका.
हा, माझी मी रोजी करत आहो.
नाही तर मी तुम्हाला टाकताय कुठं टाकताय मला काय विचार, तुम्हाला इथं टाकायला कोणी सांगितलं तेवढं सांगा मला. काल तुम्ही जसे म्हटलं सरपंचांनी सांगितलं, कोण सांगितलं तुम्हाला इथं कचरा टाकायला?
हा, तर जाणं विचार ना तिकडे गरम बाजारला जाऊन.
तर नाही आहे.
हा,
फक्त माहिती आहे का इथं कचरा कोणी सांगितलं टाकायला तुम्हाला, एवढं सांगा मला फक्त.
काय झालं का?
मी त्यांना विचारतो, ज्यांना तो सांगितलं इथं.
खासदार का आमदार ते सरपंचाला विचारायचं.
हो
हो, मी लय बरं मी टाकत आहो, तर त्या सरपंचाला विचारा.
कुठं कोण सांगितलं पण इथं?
ते साला हे त्या सरपंचाला एकही शब्द नाही विचारला तुम्ही लवडे हो, लवडे नाही विचारला.
तुम्ही आपल्या मर्जीनं इथं कचरा टाकत आहे का? हो विचारतो मी. हे बघा यांची हे बोलण्याची पद्धत बघा.
हा, त्या सरपंचाला विचारल्या का तुम्ही?
जसे हे म्हणत आहे सरपंचांनी यांना इथं कचरा टाकायला सांगितला, यांच्यासोबत वादविवाद करणं आपल्याला काही फायद्याचं नाही आहे.
हा, आम्ही साला मारो. हा हा हा, रोजीचा माणूस आहो.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बघू शकता तुम्ही आमच्या गावाची परिस्थिती कशा प्रकारची आहे. इथं ग्रामपंचायत कर्मचारी अशा मुजुऱ्या करतात. यांना मी साधारण विचारत आहे का आपल्या गावात हा मेन महामार्गावर कचरा कशाला टाकत आहे, इथं दुर्गंधी कशाला कसं करत आहे, प्रदूषण कशाला करत आहे आपल्या गावाचं. आज ऐनवेळा मित्रांनो आता पावसाळा सुरू होणार आहे आणि या कचऱ्यामुळे गावात दुर्गंधी पसरेल आणि वातावरण प्रदूषण होईल आणि आरोग्यासाठी अतिशय घातक आणि हानिकारक असं वातावरण निर्माण होईल मित्रांनो. पण या अशा काही कोणत्याही गोष्टीची ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला कोणतीही चिंता नसता हा असा संपूर्ण कचरा, हा पूर्ण रोड बघा मित्रांनो, इथून पूर्ण कचराच कचरा टाकत आहे आणि इथं काही कोणाचं ऐकत नाही आहे, सर्व मनमार्जी कारभार चालू आहे. तरी मित्रांनो आणि माझी सर्व जनप्रतिनिधी आणि सर्व आमदार खासदार यांना सर्व विनंती आहे की अशा
हे कोंबडे जे टाकतं ते नाही दिसत.
घनकचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करून त्याचं योग्य व्यवस्थापन करून योग्य साठवण करून आणि त्याचा योग्य निचरा करावा आणि आमच्या गावाला प्रदूषणपासून मुक्त करावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. बघा मित्रांनो, या कचऱ्याच्या घन व्यवस्थापनासाठी ह्या अशा टाक्या बनवलेल्या आहे. यात काना कचरा साफ ठेवायचा यासाठी असे डब्बे बनवलेले आहे. हे कोंबडी पकडण्याचा आहे का कचरा ठेवण्याचा काही समजत नाही आणि याच्यातही कोणता कचरा टाकला जात नाही. किंवा हे बघा, हे असा ग्रामपंचायतची घनकचऱ्याची व्यवस्थापन आहे आणि हा सुद्धा टाका कचऱ्यासाठी बनवलेला होता, कचरा टाकण्यासाठी, पण यांचाही कोणता वापर न करता संपूर्ण हा बघा, याला कधी साफ करत नाही किंवा काही नाही, याचे कोणतेही व्यवस्थापन नाही मित्रांनो. आणि संपूर्ण मनमानी आणि भोंगळ कारभार चालू आहे या ग्रामपंचायत घोडपेठचा. अशाच प्रकारे मित्रांनो पुष्कळ जागी टाके आणि घनकचऱ्यासाठी असे डब्बे बनवलेले आहे, पण त्यात कोणताही कचरा याही टाकत नाही किंवा हे असेच पडीत आहे मित्रांनो. हे बघा, याचे कोणतेही देखरेख केली जात नाही किंवा याच्यावर कोणतेही नियोजन नाही. असा भोंगळ कारभार हा ग्रामपंचायत घोडपेठचा सुरू आहे मित्रांनो. हे बघा, इथे सुद्धा टाकं बनलेलं आहे. हे सगळे कचऱ्याचे टाके बनवलेले आहे मित्रांनो, पण याचा कोणताही असा वापर होत नाही आणि सगळीकडे गंदगी करून ठेवतात. मुख्य हायवेवर कचरा टाकून ठेवतात. इकडे बघा, इकडे एक हे जे दिसतंय ना, हा हे एक टाका आहे. ते कचऱ्यात म्हणजे त्या झाडामध्ये एक टाकं बनवून ठेवलेलं आहे. फक्त हा सरकारी पैशाचा गैरवापर सुरू आहे मित्रांनो. आज प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये मी घनकचरा व्यवस्थापनासाठी ही सरकार लाखोच्या यानं दरवर्षी पैसा खर्च करतो, पण त्याचा कोणताही नियोजन किंवा त्यांचा योग्य वापर होत नाही आहे मित्रांनो. फक्त शासनाच्या निधीचा गैरवापर, शासनाच्या निधीचा गैरवापर सुरू आहे, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सुरू आहे मित्रांनो. कारण की आज जनतासुद्धा शासन योजनेबद्दल जागरूक नाही आहे आणि त्यामुळे अशा पुष्कळशा समस्या निर्माण होऊन राहिल्या मित्रांनो.